कोल्हापूरकरांनी तर मला विचारलं, अहो म्हणले इतक्या दिवस तुम्ही कुठं होतात? मी पडद्याच्या मागं होतो. पडद्याच्या मागं म्हणजे ह्या राजकारणी लोकांना निवडून आणायचं काम मी करत होतो. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून अनेक राजकीय लोक आपण आपल्या जीवनामध्ये मी पाहिले आणि त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभं राहून त्यांना प्रचाराचं मी रेकॉर्डिंग करून देत होतो, ज्यामध्ये विलासराव देशमुख साहेब असतील, शिवराज पाटील चाकूरकर, हितेंद्र ठाकूर, सतेज पाटील, अमित देशमुख, तुमचे सांगलीचे आमदार राजू शेट्टी, अशी कितीतरी नावं सांगते, नाथाभाऊ खडसे, आणि म्हणजे मी काय सांगायचं तुम्हाला, या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं. अनिल गोटे, आमचे धुळ्याचे रोहिदास पाटील, कुणाल पाटील, नांदेडचे अशोक चव्हाण, लातूरचे संभाजीराव पाटील, रमेश कराड, कितीतरी आमदारांची, कमीत कमी शेकडो आम आमदारांनी मला एवढं बिझी ठेवलं. म्हणून मी आता ठरवलं की आता थोडंसं आपण सर्वांसाठी यायचं. गंमत झाली, काल निळू फुले आले होते स्वप्नामध्ये. आता कलाकार असले, आता मला सांगा, कलाकाराच्या स्वप्नात कलाकारच येणार ना. मग माझ्या स्वप्नात आता आज कोण आला असेल बरं? आजचा आपला एपिसोड आपण समर्पित करीत आहोत, श्रद्धांजली देत आहे माझे कलाक्षेत्रातले गुरु दादा कोंडके. ज्या दादा कोंडकेंनी जाहीरपणे स्टेजवर सांगितलं की मी पहिला दादा आणि हा दुसरा दादा, त्याचं रेकॉर्डिंग मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. ते पहा दादा काय बोलतायत माझ्या बाबतीत.
आणि अतिशय चांगला माणूस आहे, चांगली कलाकार कलाकार आहे ते, आणि यांची कला अशी वाढत जावो आणि त्यांनी सगळ्यांचं मनोरंजन करण्याचा दृष्टिकोन त्यांच्या एकूण कलेतून, अर्थात भूकंपावर हसवता येत नाही मलाही माहिती आहे, पण शक्यतो तुम्ही असा एखादा कार्यक्रम बसवा की जेणेकरून लोक इच्छा माझी पुरी करायच्या वेळेला हसत होते तसे हसायला पाहिजेत. कोणी काही निर्माण होणार ना, हा पहिला आहे ना दुसरा, तुमच्यापासून सुरुवात होऊ देत, म्हणजे हजारो निर्माण करतील, तुम्हाला निर्माण करायची हिंमत आहे अजून. बाकी तुमचा कार्यक्रम यशस्वी हो आणि असे तुम्ही लोकांसमोर सारखे वाढो.
माझी पहिली टेलिफिल्म तुमच्या चरणी अर्पण होईल दादा. मग ऐकलं का मित्रांनो, दादानी प्रचंड प्रेम दिलं मला. पण दादा कोंडकेंनी मला एक सांगितलं की बाळ म्हणले, टाळ्या खाऊन, कौतुक घेऊन, लोकांकडून प्रशंसा होऊन कलाकाराचं पोट भरत नाही.
तुला कुठंतरी तुझ्या कलेला राजकीय क्षेत्राशी जोड द्यावी लागेल, तेव्हा तुला कुठंतरी आर्थिक स्थैर्य येईल. म्हणून त्यांनी मला बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे घेऊन गेले आणि सांगितलं की हा माझा कलाकार आहे, याला घ्या प्रचारामध्ये. बाळासाहेब ठाकरेंनी एक मिनिटाच्या आत मनोहर जोशी साहेब तिथं बसलेलेच होते, त्यांना सांगितलं की हा मनोहर याला घे सोबत. काय सांगायचं, माझं नशीब, मनोहर जोशी सोबत हेलिकॉप्टरमध्ये फिरण्याचा योग मला आला. असा हा माझा कलाप्रवास अत्यंत अत्यंत विलक्षण आहे, अत्यंत खडतर आहे. एक कलाकार कसा घडतो हे याचे एपिसोड मी पुन्हा माझा कलाप्रवास सुरू करणार आहे. खरं तर आता का नाही हे सोशल मीडिया, हे टी व्ही, ते दाखवत असलेलं ब्राह्मणाविषयी रोष, थोडंसं आता कुठंतरी कंटाळा आला बाबा. थांबवा तुम्ही आता हे, नका दोष देऊ. ब्राह्मणांनी मराठ्याला दोष देऊ नये आणि मराठ्यांनी ब्राह्मणाला दोष देऊ नये. अरे आपण सगळे एक आहोत रे बाबांनो. अजूनही माझ्या ग्रामीण भागामध्ये माझ्या माझं ब्राह्मणाचं बामणाचं एकच घर आहे. तर तुम्हाला सांगतो, माझ्या घरी सर्व जातीचे माणसं लग्नात कामाला येतात. इथं कुठे येतो जातीवाद? कुठे येतो जातीवाद? आता मला सांगा, मला कोणाला रक्त द्यायचं असेल, कुणाकडून रक्त मला आता पाहिजे असेल तर तिथं पाहिलं जातं, ह्या रक्तावर लिहिलेलं असतं की हे मुस्लिम जातीचं रक्त आहे, हे हिंदू जातीचं रक्त आहे, हे दलित जातीचं रक्त आहे, हे ओबीसीचं रक्त आहे, हे मराठ्याचं रक्त आहे, हे ब्राह्मणाचं रक्त आहे. अरे का लावलंय तुम्ही हे ओबीसी मराठा? प्रत्येकजण राजकारण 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 याचा आलाय कंटाळा. आणि खरंच मला जे प्रतिक्रिया लोकांच्या येतात की ते म्हणतात अरे दादा तुम्ही मनातून बोलतो, खरंच मनातून बोलतो, कारण आता कुठंतरी वाटतंय फडणवीस साहेबाला मला वाटतं की फडणवीस साहेब कुठे नेऊन ठेवायलात माझा महाराष्ट्र, उद्धव साहेब कुठे नेऊन ठेवायलात माझा महाराष्ट्र, शिंदे साहेब कुठे नेऊन ठेवायलात माझा महाराष्ट्र, अजितदादा साहेब कुठे नेऊन ठेवायलात माझा महाराष्ट्र. तुम्हाला जास्त सिरियस करत नाही. आता आपण पुढे जाऊया. आजची कहाणी फार छान आहे हो. एक निष्ठा नावाची अतिशय सुंदर गोष्ट आहे. निष्ठा, एक सुंदर तरुणी आहे निष्ठा, ज्या निष्ठेकडे भरपूर पैसा आहे, ज्या निष्ठेकडं साधन संपत्ती प्रतिष्ठा खुर्ची, आणि त्या निष्ठेकडं एक वलय आहे, त्याचं नाव आहे निष्ठा नावाची एक सुंदर मादक तरुणी आहे. आणि हे ही निष्ठा अतिशय सुंदर, आणि या निष्ठेवर प्रेम बसलं त्याच गावातील एका गद्दाराचं. एक गद्दार नावाचा तरुण होता, गद्दार. सध्या जे खुद्दार गद्दार चालू आहे ना, पन्नास खोके, हा एकदम ओके, ते एका गद्दाराचं प्रेम कुणावर बसलं? निष्ठेवर बसलं. निष्ठेवर गद्दाराचं प्रेम बसलं. आता गद्दाराला निष्ठा पाहिजे होती. आता निष्ठाला कसं पटवावं हे विचारण्यासाठी तो गद्दार कुणाला फोन लावला, हे माझी कल्पना आहे बरं. हे फोन फोन लावला त्यानं, कुणाला फोन लावला? स्वर्गामध्ये लावला, आमचे सर्व स्वर्गवासी दादा कोंडके साहेबांना. कोणी लावला फोन? गद्दारानं लावला. काय म्हणला फोनवर? दादा दादा मी बोलतो गद्दार.
अ बोला, पन्नास खोके एकदम ओके.
दादा तोंड सांभाळून बोला, आम्ही खोके घेत नाही, आम्ही खोके देत नाही, खोके बिके काय नाही. अहो आम्ही खुद्दार आहेत, खुद्दार.
अहो पण तुम्हाला लोक गद्दार म्हणालात ना.
आम्ही खुद्दार आहोत म्हणूनच बाहेर पडलो.
बरं आता बोला, पुढे काय करायचं?
दादा मला एक सांगा दादा, मला निष्ठेला पटवायचे. हा
काय म्हणलं तुम्ही? निष्ठेला पटवायचं? अरे तिच्या मायला ही निष्ठा कुठून आली?
दादा शिव्या द्यायच्या नाही आईला, मायला, बहिणीला आणि टन्नान म्हणला काय बोलायचं नाही.
अहो तुमच्याच प्रथेवरून शिव्या आमच्या स्वर्गापर्यंत यायला लागल्यात. तुम्हाला काय सांगायचं? आईला मी टी व्ही चालू करतो, रोज शिव्या, रोज शिव्या, रोज शिव्या. त्या बामणांची तर फार आता काय सांगायचं तुम्हाला, अहो शिव्या शिव्या शिव्या.
दादा तोंड सांभाळून बोला, मी गद्दार खुद्दार.
अहो सगळं खरं आहे, पण आता म्हणणं काय तुमचं मला सांगा.
दादा मला निष्ठेला पटवायचे. मग दादानी त्याला सांगितलं की निष्ठा म्हणजे कोण आहे, तर निष्ठा नावाची एक सुंदर तरुणी आहे, त्या निष्ठेला त्या गद्दाराला पटवायचं आहे.
मग दादा म्हणले,
तू काही काळजी करू नको, मी तुला कानात एक मंत्र सांगतो, त्या निष्ठेला गाणं म्हणून दाखवायचं. अहो पण ती भेटली पाहिजे ना हो. मग दादा म्हणले तू जा, मी सांगतो ते गाणं म्हणून दाखव. तर दादाने त्याला गाणं शिकवलं. कोणतं? वर दिल्लीला लागली कळ, वर दिल्लीला लागली कळ, शिंदेची झाली धावपळ, वर दिल्लीला लागली कळ, वर दिल्लीला लागली कळ, शिंदेची झाली धावपळ, चल गो राणी गाऊया गाणी, फिरूया राणे संग. माय राणी नको, जरांगे बरं आहे. अरे बापरे, हो जरांगे बरं आहे. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया जरांगे संग.
आजी दादा बिलय वळवळ, वर दिल्लीला लागली कळ, माळ्याच्या माळ्यामध्ये, माळी म्हणजे छगन भुजबळ नाही, माळ्याच्या माळ्यामध्ये कमळाच्या तळ्यामध्ये, कमळ म्हणजे भाजप नाही बरं, माळ्याच्या माळ्यामध्ये कमळाच्या तळ्यामध्ये येशील का संध्याकाळी, नको बाबा तिकडं जाऊ दुसरीकडं, बसलाय भुजबळ माळी. हा हा, एवढं सुंदर. वर दिल्लीला लागली कळ, शिंदेची झाली धावपळ. गाणं म्हणून दाखवलं ना. अहो मी स्वप्नामध्ये सगळं गाणं ऐकलं, सगळं गाणं ऐकलं. आणि दादाने त्याला गाणं सांगितलं आणि तो गद्दार निष्ठेला घेऊन वाया सुरत गुवाहाटीला पोचला आणि त्या निष्ठेचं पुढे काय झालं हे सगळं आपल्या सगळ्या ठाऊक आहे.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.